चिपळूणमध्ये जे महाविद्यालयाच्या आवारातील मुंबई गोवा महामार्गाच्या संरक्षक भिंतीवर लाव बांधलेल्या कटडा कोसळून यामध्ये एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना आज उघड झालेली आहे सिद्धांत घाणेकर असं या विद्यार्थ्याचं दापोली तालुक्यातील देहगाव इथला आहे सध्या तो खेड तालुक्यातील लोटे येथे राहत होता आणि या महाविद्यालयात तो शिक्षण घेत होता ही घटना कशी बघताय तुम्ही आपण जर हे बघितलं तर नक्कीच जेव्हापासून ज्या कॉन्ट्रॅक्टरने ह्या हायवेचं काम घेतलं आहे ते अनेक ठिकाणी अनेक अडचणी आहेत मध्यंतरी बी ब्रिज पडून मोठा अपघात या ठिकाणी झाला आहे त्यानंतर काल परवा देखील यांचा जे पिलर कटिंगचं काम चालू आहे देखील एक मोठा अपघात झाला आहे सुदैवानं त्या ठिकाणी देखील दोन तीन कामगार हे बचावलेले आहेत आज पण आपण या ठिकाणचं पाठीमागे वॉल वॉल जर पाहाल तर या ठिकाणी पाणी नेसल्याचं कोणती व्यवस्था या ठिकाणी व्यवस्थित नसल्यामुळे मुख्यतः यानंतर जी जांब्याची तांबा जांबा बिनपैकी वर्ष झाली आहे ती या ठिकाणी कोसळलेली आहे त्यामुळं म माझं म्हणणं आहे की पहिल्यांदा या ठिकाणी याची चौकशी झाली पाहिजे आणि जे, जे कोणी या या यंत्रणेमध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे यामध्ये जर हायवे प्रशासनाचा हलगर्दीपणा असेल तर त्यांच्यावर सदस्य मनुष्यवादाचा गुन्हा हा या ठिकाणी दाखल झाला पाहिजे आणि नक्कीच या ठिकाणी मी शिवसेना उद्धव बागवत ठाकरेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करणार आहोत कारण की गेले गेले पाच सहा वर्ष या ब्रिजच्या माध्यमातून या हायवेच्या माध्यमातून जे काही अतुन थाल या ठिकाणी चिपळूणवासी होत आहेत ते खूप दैनिनी आहेत आणि त्याकरता नक्कीच आम्ही या आवाज उतर हे आपल्या माध्यमातून सांगितलं काय ना आपला मी विनोद सगळे शिवसेना तालुक्यातून चिपळू साहेब काय झालं विंचा अपघात हे नॅशनल हायवेच्या बाजूला डी कॉलेजला लागून त्यांनी भिंत बांधलेली होती आणि त्याच्यावर कंपाऊंड होत काल त्या पाव अति पावसामुळे ते वर्चं कंपाऊंड खाली दाखवलेलं आहे आणि त्यात एक एकोणीस वर्षाचा मुलगा त्यात मयत झालेला आहे त्याला हॉस्पिटलला हलवलं आहे पुढील कारवाई करतो महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम